नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. इंगळी तालुका चिकोडी इथं जय हनुमान क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. संघाच्या अध्यक्षपदी आप्पासाहेब दत्तू जत्राटे यांची तर उपाध्यक्षपदी अरुण पाटोळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही घोषणा निवडणूक अधिकारी एस आर कांबळे यांनी केली. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत मुख्य व्यवस्थापक कुमार पाटील यांनी केले. नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळाच्या संघाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे नूतन अध्यक्ष आप्पासाहेब जत्राटे बोलताना म्हणाले, स्वर्गीय संस्थापक विष्णुपंत जाधव यांनी सहकारी संस्था राजकारण विरहित सभासदांच्या हितासाठी कसा उपयोग होईल याचा जो पायंडा घालून दिला आहे, त्या तत्वावरच मी संघाच्या प्रगतीसाठी सर्वच संचालक मंडळाला विश्वासात घेत संघाचा पारदर्शक कारभार आणि संघाच्या प्रगतीसाठी कार्यशील राहील असं म्हटलंय. यावेळी उपाध्यक्ष अरुण पाटोळे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळाचा सत्कार शिरगुप्पी शाखेच्या सल्लागार मंडळाच्या वतीनं करण्यात आला. शिरगुप्पी शाखा सल्लागार मंडळाचे शुभम काटकर यांची शिरगुप्पी इथल्या विविध उद्योगशील प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब जत्राटे, उपाध्यक्ष अरुण पाटोळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संचालक श्रीपती जाधव, शंकर पवार, मोहन बामणे, सुकुमार शिंदे, बाळासाहेब आवटी, परशुराम माने, नंदकुमार घाटगे, रामगोंड आलदगे, रवी शिरहट्टी, सतीश बन्ने, मालुताई धाबडे, पुष्पा चौगुले, कल्लाप्पा कांबळे यांच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिरगुप्पी शाखाचे अध्यक्ष प्रकाश जाधव, उपाध्यक्ष दादा कोंडके रा पाटील शिवाजी रिपीट दादा कोंडके पाटील, शिवाजी शिंदे, राजू घाटगे, सुरेश गायकवाड, चंद्रकांत जाधव, संजय काटकर, अजित माने यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार कल्लाप्पा कांबळे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
जय हनुमान क्रेडिट सौहार्द सहಕಾರ ಸಂಘ ನಿಯಮಿತ they Ingali, taluk Chikkodi, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ. ಸಭೆ ನಡವಳಿಗಳು. ಸ್ಥಳ ಸಂಘದ ಕಾರ್ಯಾಲಯ, ಇಂಗಳಿ. ಸಭೆಗೆ ಹದ್ ಹಾಜರಿದ್ದ ಸಹಕಾರ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರ ಸಂಖ್ಯೆ ಹದಿನೈದು. ದಿನಾಂಕ ಏಳು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕರಂದು. ವಿಷಯ ನಂಬರ್ ಒಂದು ಮತ್ತು ಎರಡು, ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಮತ್ತು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ ಆಯ್ಕೆ ಕುರಿತು. ಹರವು ಮಾನ್ಯ ಸಹ ಮಾನ್ಯ ಚುನಾವಣಾ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇವರ ಆದೇಶ ಸಂಖ್ಯೆ ದಿನಾಂಕ ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರರ ಅಧಿಕಾರದ ಮೇರೆಗೆ ಚುನಾವಣಾಧಿಕಾರಿಗಳು ದಿನಾಂಕ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಹನ್ನೆರಡು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರರ ಸಭೆಯ ನೋಟಿಸಿನಂತೆ ದಿನಾಂಕ ಏಳು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕರಂದು ಚುನಾವಣಾಧಿಕಾರಿಗಳು ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ ಚುನಾವಣೆ ದಿನಾಂಕವನ್ನು ನಿಗದಿಪಡಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಸದರಿ ಚುನಾವಣಾ ದಿನಾಂಕದಂದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ದತ್ತು ಜತ್ರಾಟೆ ಇವರು ಮಾತ್ರ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಚುನಾವಣಾ ವೇಳಾಪಟ್ಟಿಯ ಪ್ರಕಾರ ನಾಮಪತ್ರ ಹಿಂತೆಗೆದುಕೊಳ್ಳುವ ಅವಧಿಯು ಮುಗಿದ ನಂತರ ಸದರಿಯವರ ನಾಮಪತ್ರ ಹಿಂದೆ ಪಡೆದಿರುವುದಿಲ್ಲ. ಅಧ್ಯಕ್ಷರ ಚುನಾವಣೆಗೆ ಕಣದಲ್ಲಿ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಬೇಕಾದ ಸ್ಥಾನ ಹಾಗೂ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಸಿದ ಅರ್ಜಿ ಒಂದೇ ಇರುವುದರಿಂದ ಸಂಘದ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಅರುಣ್ ವಸಂತ್ ಪಾಟೋಳೆ ಇವರು ಅವಿರೋಧವಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿರುತ್ತಾರೆ. ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಅವಿರೋಧವಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿದ್ದರಿಂದ ಕರ್ನಾಟಕ ಸಹಕಾರ ನಿಯಮಗಳು ಎರಡು ಸಾವಿರದ ನಾಲ್ಕರ ನಿಯಮ ಆರು ಉಪವಿಭಾಗ ಹನ್ನೆರಡರ ಅನ್ವಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ ಫಲಿತಾಂಶವನ್ನು ಶ್ರೀ ಶ್ರೀ ರಿಟರ್ನಿಂಗ್ ಅಧಿಕಾರಿಗಳಾದ ಶ್ರೀ ಶಾಂತೇಶ್ ಕಾಂಬ್ಳೆ, ಅಧೀಕ್ಷಕರು, ಸಹಕಾರ ಸಂಘಗಳ ಸಹಾಯಕ ನಿಬಂಧಕ ಶ್ರೀ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಉಪಯೋಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ರವರು ಪ್ರಕಟಣೆ ಮಾಡಿ ಫಲಿತಾಂಶವನ್ನು ಹೊರಡಿಸಿರುತ್ತಾರೆ.
ಓಕೆ ನೋಡ್ರಿ,
पुढच्या होतीत की
ಒಂದೇ ನಿಮಿಷ, ಒಂದೇ ನಿಮಿಷ.
सगळ्यांचं एक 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 ते दोघं जण ते सर जाणार आहेत.
नाही, हे चालल्यात घेऊन. एकच मिनिट.
सर तेवढं घालवा की.
ಓಕೆ,
नाही नाही
ಒಂದು ನಿಮಿಷ ರೀ, ಐತ್ರಿ. ಹಾಂ, ಹ್ಞೂ
की कुठलं
सांगितले हो.
जोरान वाच. जोरात वाच. आता पुढचं कोणतं आहे? कोण त्याच्याकडं?
ಓಕೆ. ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ ಮುಂದೆ.
ते- ते-
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ. ಓಕೆ.
सुकुमार.
साहेबांनी हे द्यायला काय वाटतं?
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
लगेच ಒಗಿತೀರ ಹೊಟ್ಟೆ ಹಂಗ ಅನ್ಬೇಡ್ರಿ.
ಇಲ್ರಿ,
ಇಷ್ಟು ನಕ್ಕೋತ ಹೋಗೋದ್ರಿ ಬಾಕಿದು ಏನಿಲ್ಲ.
हा.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
ಹ್ಮ್, ಆ ಕಡೆ ಹಾರಾಕಡೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.